दिल्लीमधील बॉम्बस्फोटानंतर पाकिस्तानकडून भारतामध्ये दहशतवादी कृत्य वाढवण्याचा प्रयत्न, या प्रयत्नाला आता वेग येत आहे. आणि एक पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये मीटिंग झाली, ज्यामध्ये जैश ए मोहम्मदचे आणि लष्कर ए तोयबाचे जे दहशतवादी होते ते तिथे हजर होते. तसं म्हटलं तर जैश ए मोहम्मद आणि आणि लष्कर ए तोयबा हे दोन वेगवेगळे गट आहेत, पण आता पाकिस्तान त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे. आपण जर ही कालची मीटिंग बघितली तर यामध्ये आपल्याला दोन तीन गोष्टी समोर येतात. एक तर पुन्हा एकदा पाकिस्तान उघडपणे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये हे जे दहशतवादी गट आहे यांच्या मीटिंग घेत आहे, ज्यांना पाकिस्तानी सैन्याचा सपोर्ट आहे, कारण या पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याच्या माहितीशिवाय अशा प्रकारची कारवाई कधीच होऊ शकत नाही. आणि ज्या वेळेला दोन वेगवेगळे गट एकत्र येतात याचा अर्थ पाकिस्तानची गुप्तहेर संस्था I S I त्यांना एकत्रित आणून त्यांची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करते आहे. आणि ही जी meeting P O K P O केमध्ये जी होत आहे याचा अर्थ असा आहे की पी ओ के ही अशी जागा आहे जिथून दहशतवादी तिथे लॉन्चपॅडवरती येतात आणि तिथून ते भारतामध्ये रात्रीच्या वेळेला घुसखोरी करतात. तर आता याचा अर्थ असा की पी ओ केमधून भारतात होणारी जी घुसखोरी आहे दहशतवाद्यांची ती वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि याच्यामध्ये अजून एक कारण असं आहे की आता नोव्हेंबरचा महिना सुरू आहे, डिसेंबरमध्ये काश्मीरमध्ये बर्फ पडायला लागतो आणि बर्फ पडला की घुसखोरी करणं हे डिफिकल्ट होतं. तर म्हणून दहशतवादी ज्या वेळेला कमी म्हणजे बर्फ नसतो त्यावेळेला जास्तीत जास्त दहशतवाद्यांना काश्मीरच्या आत पाठवण्याचा प्रयत्न करतात. तर आपल्याला आपलं जे अँटी इन्फिल्ट्रेशन <coughs> माफ करा जे पोश्चर आहे की जे भारतीय सैन्य घेतं आहे ते मजबूत ठेवावं लागेल आणि दहशतवाद्यांना आपल्याला सीमेवरतीच मारावं लागेल. याच्याशिवाय काही वेगवेगळी नावं पण समोर येत होती. दहशतवादी संघटना अनेक वेळा आपलं नाव बदलून दुसरं काहीतरी नाव घेतात, ज्यामुळे काहीतरी एक नवीन प्रकारचे दहशतवादी संघटना तयार झाल्या आहे असं असं वाटतं. पण पण खरं म्हणजे दहशतवादी संघटना नाव कुठलंही असलं तरी त्यांचं काम एकच असतं, भारतात जाऊन हिंसाचार करायचा. तर थोडक्यामध्ये अशा प्रकारचा हिंसाचार वाढवण्याचा प्रयत्न आता पाकिस्तानमधून उघडपणे सुरू झालेला आहे. तर त्याकरता आपल्याला अगदी काळजीपूर् काळजीपूर्वक तयारी करावी लागेल आणि इंटेलिजन्स बेस्ड ऑपरेशनच्या मदत घेऊन जे पाकिस्तानचे जे मॉड्यूल्स भारतामध्ये आहेत किंवा छुपे सेल जे भारतामध्ये आहेत त्यांना बर्बाद करावं लागेल. यामुळे दहशतवादी कृत्य करायच्या आधीच या दहशतवाद्यांना मारण्यामध्ये आपल्याला यश मिळेल. परंतु लक्षात असं असावं की बॉम्बस्फोट किंवा घुसखोरी हा एकुलता एकच प्रकार पाकिस्तान वापरणार नाही. याच्याशिवाय पाकिस्तान मोठ्या प्रमाणामध्ये अफू गांजा, चरस भारताच्या सीमेच्या आत, खास तर पंजाबमध्ये किंवा समुद्राच्या बाजूने पाठवण्याचा प्रयत्न करतो आहे, तो पण आपल्याला थांबवावा लागेल. घातपात करण्याचा प्रयत्नसुद्धा पाकिस्तानकडून केला जाईल, त्याच्यावरती लक्ष ठेवावं लागेल. ज्याला म्हणायचं वैचारिक दहशतवाद, तो सुद्धा वाढवण्याचा प्रयत्न पाकिस्तान करेल, की जसं आता आपण बघतोय की पांढरे पेशी दहशतवादी पुढे येत आहेत, तर त्यांच्यावरती सुद्धा लक्ष ठेवावं लागेल. आणि याच्याशिवाय इतर अजून कुठल्या नवीन पद्धती जर दहशतवाद्यांनी शोधल्या तर त्याकरता आपल्याला तयार राहावं लाग लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं असं की डिफेन्सिव्ह कारवाया करणं हा एक भाग झाला, परंतु पाकिस्तानला पुन्हा एकदा पाकिस्तानच्या आत जाऊन ऑपरेशन सिंदूर दोन करून पुन्हा एकदा धडा शिकवणं हा दुसरा भाग झाला. तर मला खात्री आहे की या सगळ्या बाबींचं विश्लेषण होत असेल आणि गरज पडली तर पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर दोन करून आपण पाकिस्तानला धडा शिकवू शकू.